समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमु पंथ अनंत या राघवाचा. ओम भवती भिक्षा देंतही मनाच्या श्लोकाची घनगंभीर साद ऐकू येते आणि पहिला श्लोक वाचताना अनेकदा एक चित्र असंच माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. समर्थ भिक्षाटनाकरिता आले असावेत. ओम भवती भिक्षां देतही असं म्हणून त्यांनी भिक्षेची झोळी पुढे केली असावी आणि त्या वैराग्यसंपन्न महापुरुषाच्या तेजपुंज झोळीत आपण भिक्षा अर्पण करत आहोत असं चित्र. पहिला श्लोक ऐकू येतो गणपती आणि शारदेला वंदन करणारा. मनाच्या श्लोकाचं मंगलचरणाचं म्हणा ना, कसा आहे तो गणपती? तो गणाधीश आहे, गुणांचा कुशल आहे, संघटक आहे, गणांचा अधिपती आहे, कुशल शास्ता आहे, लोकनेता आहे, संकट निवारक समर्थ आहे. आरंभ केलेलं कार्य निर्विघ्न पार पडण्याचा समर्थ आहे. म्हणून कार्यारंभी पहिलं वंदन श्री गणेशाला. तो गुणांचा ईश आहे. अनेक सद्गुण ज्याच्याकडे असतात त्याला आपण सामान्यतः गुणवान म्हणतो, पण समर्थ त्याला गुणांचा ईश्वर म्हणत आहेत. ईश्वर ही अनंत अपार अविनाशी शक्ती आहे. त्वज्ञानमयो विज्ञानमयोसी असा तो आहे. उत्पत्ती स्थिती लयाचं अधिकरण असा तो आहे. प्रत्यक्ष ब्रह्म आहे. त्यामुळे कोणत्याही गुणाने खरं तर तो लिप्त नाही, तो गुणातीत आहे. मग अशा गुणातीत परब्रह्मस्वरूप गणेशाला समर्थांनी गुणांचा ईश का म्हणावा? निर्गुणांची गुणस्वरूप येण्याची इच्छा ज्या आद्य प्रणवाला झाली ते अक्षर ब्रह्म ओंकार हे त्याचं गणेशाचं रूप आहे. अकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकर महामंडल मस्तकाकरे असा ओंकार रूपात तो साकार झाला आणि सर्व विद्या कला गुणांचा ईश्वर झाला. म्हणून तो गुणातीत असूनही गुणांचा ईश झाला असा गणेशाला वंदन. मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. झाडाचं मूळ अव्यक्त असतं. शाखा पान फूल हे व्यक्त स्वरूप. पण शाखा आणि पानाफुलांचा बहर पाहण्यासाठी पाणी मुळांनाच घालावं लागतं. तद्वत सकलांचे अधिकरण असलेले मूलस्थान निर्गुण श्री गणेश आहे. त्याला प्रथम वंदन. शाखा पत्र पुष्पांच्या सगुण विकसितासाठी मूलस्थानाला वंदन. नमो शारदा यातला नमो हा शब्द देखील दीपन्याय सांगतोय. म्हणजे उंबरठ्यावर ठेवलेली पणती आत बाहेरच्या दोन्ही खोल्यांना प्रकाशित करते. त्याचप्रमाणे नमो या शब्दाने गणेश व शारदा या दोघांनाही वंदन करा. पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चारही वाणीची देवता असलेल्या आदिशक्ती शारदेच्या चरणी वंदन. गमू पंथ अनंत या राघवाचा. समर्थ राघवाला थोरला देव म्हणतात.
कसा आहे हा थोरला देव? नारायण असे विश्वी, त्याची पूजा करीत जावी. या कारणाने तोषवावी कुणीतरी काया. समर्थाचा राघव हा केवळ दशरथपुत्र राम असा पुरुनापुरुष नव्हे, तर समर्थाचा राघव विश्वात्मक नारायण आहे. राघवाचा पंथ म्हणजे विश्वमांगल्य पंथ आहे. राघवाचे कार्य म्हणजे रामराज्य निर्माण आहे आणि राघवाचा मार्ग म्हणजे देवकार्य आणि देशकार्य आहे. हा पंथ केवळ मी आणि माझे असा सामित नाही, म्हणूनच शांत नाही, अनंत आहे. पहिल्या श्लोकात समर्थांनी गणेश शारदेला वंदन करून आपल्याला राघव पंथाच्या प्रवेशद्वाराशी आणले. समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्याचे अर्थ जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.